Thane Lok Sabha मतदारसंघात युतीचे उमेदवार शिवसेनेचे राजन विचारे विरुद्ध महाआघाडीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे आनंद परांजपे असा होतोय. शिवसेना आणि भाजपात असलेले मतभेद मिटवल्याचा दावा युतीतर्फे करण्यात येतोय, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कुठलेही मतभेद नाहीत असा दावा महाआघाडीतर्फेही करण्यात येतोय. युती आणि आघाडीतही एकमेकांमधली भांडणं मिटल्यानंतर आता युती विरुद्ध महाआघाडी असा सामना सुरू झालाय. कार्यकर्त्यांची फळी युतीकडे आहे, विचारेच विजयी होणार असा दावा युतीतर्फे करण्यात येतोय. तर एकमेकांशी भांडणारे सत्तेसाठी एकत्र आले तरी मतदार त्यांना नाकारतील, तर आपण यापूर्वी संसदेत केलेल्या कामगिरीच्या आधारावर आपला विजय होईलच असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे आनंद परांजपे करतायत.
एकीकडे खोटी आश्वासनं आणि एकीकडे नक्की आम्ही नेमकं विकासाच्या कशा पद्धतीने रोजगार उपलब्ध करून देणार हा UPAचा अजेंडा. त्यामुळे ह्यावेळेला तरुण मतदार हे भाजप शिवसेनेच्या भूलथापांना बळी न पडता आघाडीकलाच मतदान करतील हा विश्वास देखील मनामध्ये आहे.
मुळात शिवसेना भाजप युती लढताना आघाडीमध्ये वाद असतील, विवाद असतील, त्यांच्यात बिघाडी असेल, हे गृहीत धरून लढत नाही आहे. तर शिवसेना भाजप युती विकासाच्या मुद्द्यावर लढते, केलेल्या कामावर लढत आहेत. आम्ही जे गेले 25 वर्ष या मतदारसंघात जे काम करतोय, महानगरपालिकेच्या माध्यमातून जे काम करतोय, त्या जीवावरती आम्ही या ठिकाणची निवडणूक लढत आहोत.